बाटू लेणी ही मलेशियातील सेलंगोर येथे गोम्बाक येथे चुनखडीच्या गुहांची मालिका असलेली तीनशे पंचवीस मीटर उंच मोगोट आहे. ही राजधानी क्वालालंपूरच्या उत्तरेस सुमारे तेरा किलोमीटर अंतरावर आहे. या गुहेच्या संकुलात अनेक हिंदू मंदिरं आहेत, त्यापैकी सर्वात लोकप्रिय म्हणजे मुरुगन देवतेला समर्पित मंदिर. हे मलेशियातील तामिळ हिंदू उत्सव थाईपुसमचे केंद्रबिंदू आहे. या संकुलात त्रेचाळीस मीटर उंच मुरुगन पुतळा देखील आहे, जो जगातील सर्वात मोठ्या मुरुगन पुतळ्यांपैकी आहे. गुहेच्या संकुलाचे नाव मलय भाषेतील बाटू या शब्दापासून आलं आहे, ज्याचा अर्थ खडक असा होतो. अठराशे साठच्या दशकात चिनी वसाहतवाद्यांनी गुहांमधून ग्वानो उत्खनन करण्यास सुरुवात केली, ज्याचा वापर खत म्हणून केला जातो. अठराशे अठ्ठ्याहत्तरमध्ये अमेरिकन निसर्गशास्त्रज्ञ विल्यम हॉर्नाडे यांनी या लेण्यांना भेट दिली. के थंबुसामी, एक भारतीय तामिळ व्यापारी, यांनी गुहा संकुलाला हिंदू पूजेचं स्थळ म्हणून प्रोत्साहन दिलं. अठराशे एक्क्याण्णवमध्ये भगवान मुरुगनला समर्पित हिंदू मंदिर पूर्ण झालं आणि अठराशे ब्याण्णवमध्ये वार्षिक थाईपुसम उत्सव सुरू झाला. तेव्हापासून या प्रदेशात धार्मिक स्थळांचा पुढील विकास होत आहे. बाटू गुहा प्रणाली आणि त्याच्या गुहा हे जैवविविधतेचे आकर्षण केंद्र आहे, ज्यामध्ये अनेक वनस्पती आणि प्राण्यांच्या प्रजाती आहेत. त्यापैकी अनेक चुनखडीच्या वातावरणासाठी विशिष्ट आहेत.